राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य आणि ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय संतोष पवार यांच्या स्मृती आणि तत्व यांचं स्मरण करण्यासाठी दरवर्षी आयोजित केला जाणारा स्वर्गीय संतोष पवार स्मृती पत्रकारिता पुरस्कार सोहळा अठ्ठावीस एप्रिलला निसर्गरम्य माथेरानमध्ये अनेकांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. संतोष पवार यांच्या आठवणींना उजाळा देत मान्यवरांनी त्यांच्या स्मृती जागवत संतोष प्रत्येकाच्या मनात चिरंतर जिवंत राहणार अशा भावनांना वाट मोकळी करून दिली. यावेळी दैनिक प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर यांना यांनी स्वर्गीय संतोष पवार ह्या राज्यस्तरीय संपादक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी ह्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख हे व्यासपीठावरती उपस्थित होते. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीकर, ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे, रायगड प्रेस क्लब अध्यक्ष प्रशांत गोपाळे, माथेरान माजी नगराध्यक्ष अजय सावंत, विवेक चौधरी यांच्यासह माथेरान शहरातील प्रतिष्ठित मान्यवर सुद्धा या व्यासपीठावरती उपस्थित होते. अशी माहिती कर्जत प्रेस क्लबचे अध्यक्ष गणेश पवार आणि माथेरान प्रेस क्लबचे अध्यक्ष गिरीश पवार यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलेलं होतं. त्यावेळी उपस्थित मान्यवरांनी तर पुरस्कर्त्यांनी स्वर्गीय संतोष पवार यांच्या आठवणींना उजाळा दिला आणि आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्याचबरोबर माथेरानमध्ये माथेरान उत्सव हा पुन्हा सुरू करून माथेरानकरांनी संतोषचे स्वप्न पूर्ण करावं म्हणून एस एम देशमुख यांनी सांगितलं. यावेळी पुरस्कर्ते खांडेकर यांनी आधुनिक पत्रकारितेवरती मार्गदर्शन करत नव्या पत्रकारांना मोलाचं मार्गदर्शन केलंय. पत्रकाराचे पत्रकारांनी वाचत जावे म्हणून सांगितले. मिलिंद आष्टीकर, मनोज कामे, प्रशांत गोपाळे, अजय सावंत यांनी सुद्धा उपस्थितांना मार्गदर्शन केले.